निफाड तालुक्यातील मौजे सुकेणे गावातील कर्मवीर रावसाहेब थोरात विद्यालयात आयोजित पालक मेळावा, नाणी, नोटा आणि तिकीट संग्रहाचे उद्घाटन प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ आणि हृदयाक्ष हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर हिरालाल पवार यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी एम यू बीचे उपसभापती डी व्ही मोगल, जगन्नाथ पवार, कृष्णा पवार, महानुभाव परिषदेचे मनोहर शास्त्री सुकेणेकर, स्कूल कमिटीचे अध्यक्ष अतुल भंडारे, मोतीराम जाधव, सरपंच आनंदराव भंडारे, उपसरपंच सचिन मोगल, शिक्षणाधिकारी शशिकांत मोगल हे उपस्थित होते. आधुनिक काळातील बदलत्या परिस्थितीनुसार विद्यार्थ्यांनी शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्यासाठी अनुभव घेण्याची तर ज्येष्ठांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देऊन आरोग्य जपणं काळाची गरज असल्याचं डॉक्टर हिरालाल पवार यांनी सांगितलं.
की जर आपण अभ्यास केला, अभ्यासात गती घेतली, शाळेत मार्क्स मिळवले तर आपलं परिस्थिती बदलू शकते. कारण मला नाही वाटत जर मी अभ्यास केला नसता तर आज इतकी परिस्थिती बदलली असती. कारण आज तुमच्यामुळे तुमच्या कुटुंबाचं नाव घेतलं जातंय, तुमच्या आई वडिलांचं नाव घेतलं जातंय, ही खूप मोठी गोष्ट आहे, ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. त्यांनी माझा असा ऊर भरून येतो. बऱ्याच वेळेला लहानपणी आम्ही आणि हे छोट्या छोट्या गोष्टींमधनं आम्ही बघितलंय. जेव्हा मी लहान होतो, कधी पाचवी सहावीला पहिला नंबर आला आणि इथून आम्ही शाळेमध्ये ज्यावेळेस एक मेला मला वाटतं महाराष्ट्र दिनी निकाल लागतो आणि त्यावेळेस तुमचे क्लास टीचर तुम्हाला ते देतात मार्कशीट, त्याच्यावर लिहून हार्दिक अभिनंदन, पहिला नंबर आला पाचवीला, सहावीला, सातवीला. तर ते मार्कशीट घेऊन आम्ही आनंदाने घरी जायचो. वडील तर वडील ते मार्कशीट लगेच खिशात ठेवायचे आणि कुठेही निघाले गाडीवर बसून कुठं तर प्रत्येकाला ते दाखवायचे, कुठल्या दुकानात गेलो त्यांना दाखवायचे आणि त्यांना होणारा आनंद आणि त्यांनी केलेलं कौतुक तर ते आम्हाला, कारण त्यावेळेस फार काही गोष्टी नव्हत्या, वडिलांकडे देण्यासारखं बी काही नव्हतं की तुझा पहिला नंबर आला तुला ही वस्तू देऊ. म्हणजे असं आहे की गोष्टी इतक्या बिकट होत्या की शाळेत असताना शूज म्हणजे आता जे बुटं घालतो आपण तिथे बुटं सुद्धा मी ज्यावेळेस दहावीला मी पहिला क्रमांक आला आणि इथं ज्या बक्षिसं मिळाले, म्हणजे आम्हाला ते होतं की दहावीला पहिलं काय व्हायचं की खूप बक्षिसं भेटतात आणि बऱ्यापैकी पैसे भेटतात, दोन तीन हजार रुपये तरी नक्की भेटतात आणि ते पैसे भेटले की त्याच्यातनं आपण शूज घ्यायचे.
प्राचार्य दवंगे यांच्या हस्ते पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर डॉक्टर हिरालाल पवार आणि त्यांच्या कुटुंबियांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. डॉक्टर हिरालाल पवार आणि त्यांचे बंधू कृष्णा पवार यांनी आईवडिलांची आठवण म्हणून दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपयांचा चेक संस्थेचे उपसभापती डी व्ही मोगल आणि प्राचार्य रायभान दवंगे यांच्याकडे सुपूर्द केला. त्यातून दहावीला प्रथम येणाऱ्या मुलामुलींसाठी बक्षीस दिले जाणार आहे. याप्रसंगी कवी मुकुंद ताकाटे, उपमुख्याध्यापक अनिल परदेशी, माजी सरपंच सुरेखा चव्हाण, अनुपमा जाधव, सीमा गोसावी, अरुण झिंजुर्डे, राजेंद्र धनवटे, राहुल मोगल उपस्थित होते. किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.